नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये वाटप आहे नोव्हेंबर महिन्याचे, तर ते कधी होणार आहे, त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज आहे किंवा तीन हजार रुपये तुम्हाला वाटप होणार आहे का, आचारसंहितेत सुद्धा तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत का, संपूर्ण जी माहिती आहे, संपूर्ण तुमच्या प्रश्नांचा डाऊट मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे तुमच्यासाठी, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि लेटेस्ट अपडेट असते तुमच्यासाठी लाडक्या बहिणींसाठी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो पुढे. तर मिळालेल्या माहितीनुसार बघा, सर्व लाडक्या बहिणींना मोठी अपडेट समोर आली. नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये तुम्हाला कधी मिळणार. ज्यांना ज्यांना ऑक्टोबरचे पैसे अजूनपर्यंत आले नाही तर त्यांना ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर असे तीन हजार रुपये तुम्हाला कधी मिळणार आहे, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा पुढे. तर लाडकी बहीण योजनेत बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. नोव्हेंबर महिना सुरू होताच महिलांना हप्ता कधी मिळणार असा प्रश्न वारंवार विचारला जात आहे. सध्या ऑक्टोबरचा हप्ता थकीत असल्यामुळे या दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये प्लस पंधराशे एकत्र जमा होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. योजनेतील हप्त्यांची संभाव्य तारीख, के वाय सीची अंतिम मुदत आणि आचारसंहितेचा परिणाम याबद्दल सविस्तर माहिती आपण खालीलप्रमाणे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. तर बघू शकता लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार, संभाव्य तारीख समोर आलेली आहे. बघा, तुमचा जो नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी येणार आहे. नोव्हेंबर हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झाली नसली तरी राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता लवकरच पैसे जमा होण्याची शक्यता आहे. बघा, लवकरच तुम्हाला पैसे होण्याची शक्यता आहे जमा होण्याची. बघा, ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला कधी मिळाला होता त्या संदर्भात माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघू शकता, त्यामुळे महिलांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर हप्त्याची थकीत हप्त्याची वाट पाहावी लागत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार, सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो संभाव्य तारीख समोर आलेली आहे. तर नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या दोन आठवड्यात म्हणजेच लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यात पैसे येऊ शकतात. तसेच पुढे बघू शकता आचारसंहितेचा काय परिणाम होणार आहेत तर लाडकी बहीण योजनेवर.
तर महत्त्वाची माहिती आहे, आचारसंहितेचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नोव्हेंबर महिन्यात लागण्याची शक्यता आहे. बघा, म्हणजे याच महिन्यात तुम्हाला निवडणुका लागण्याची शक्यता आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता लाडक्या बहिणींनो, काही महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर व्हिडिओची माहिती अगोदरच मी तुम्हाला सांगितलं होतं, नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तुम्हाला पुढच्या या आठवड्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळणार आहे. बघा, म्हणजे संभाव्य तारीख समोर आलेली आहे. बघा, नोव्हेंबर हप्ता कधी येणार, संभाव्य तारीख. नोव्हेंबर हप्ता देखील कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झाली नसली तरी राज्यातील सध्याची राजकीय परिस्थिती पाहता लवकरच पैसे जमा होण्याची दाट शक्यता आहे. बघा, तपशील इथं बघू शकता तुम्ही, राजकीय तपशील इथं बघू शकता. इथं सद्यस्थिती संभाव्यता अद्याप ऑक्टोबर हप्ता अद्याप जमा झालेला नाही, त्यामुळे महिलांना नोव्हेंबर हप्त्याचे आणि डिसेंबर हप्त्याचे जे वाटप आहे थकीत हप्त्याची वाट पाहावी लागत आहे. लवकरच लाडक्या बहिणींना जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. सर्व लाडक्या बहिणींनी जे ई के वाय सी आहे ती ई के वाय सी तुम्ही पटापट करा, कारण अठरा नोव्हेंबरपर्यंतच मुदत आहे. आजची तुमची बारा नोव्हेंबर आहे, तर तुम्हाला अवघे काही दिवस उरलेले आहेत, पाच ते सहा दिवस तुमच्यासाठी उरलेले आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी जी ई के वाय सी प्रक्रिया आहे ती अगोदरच पूर्ण केलेली असावी, नाहीतर तुम्हाला पुढील हप्त्याचा लाभ मिळणं शक्य बंद होऊ शकते. बघा, मिळालेल्या माहितीनुसार सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट असते. बघा, काही लाडक्या बहिणी विचारत आहे की सर आमचे वडील वारलेले आहेत, ठीक आहे, वडील वारलेले आहेत आणि म्हणजे आमचे कोणी नाही नातेवाईक, तर तुम्हाला बघा अशा काही लाडक्या बहिणी की त्यांचे वडील वारलेले आहेत तर पती बी वारलेले आहेत, तर त्यांना नातेवाईकांचं आधार कार्ड चालेल. बघा, नातेवाईकांचं किंवा तुमचा कोणी भाऊ वगैरे असेल तर त्याचंसुद्धा तुम्हाला आधार कार्ड चालू शकतं. बघा, ई के वाय सी करण्यासाठी शासनाने मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शासनाने यावर तोडगा काढलेला आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करण्याचं कारण नाही. लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, लवकरच तुम्हाला शासन जे आहे ते जो आहे तीन हजार रुपयेसुद्धा तुम्हाला वाटप होऊ शकते. त्यामुळे लाडक्या बहिणींनो ज्यांना ज्यांना ऑक्टोबरचा हप्ता मिळालेला नाही तर त्यांना ऑक्टोबर प्लस नोव्हेंबर असे दोघी हप्ते तीन हजार रुपये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना माहीत आहे की आपण आपल्या चॅनलवर रोज व्हिडिओ अपलोड करत असतो लाडक्या बहिणींसाठी नवीन नवीन अपडेट.
लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ थोडे बी अनस्किप करू नका बहिणींनो, अतिशय महत्त्वाची माहिती असते लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी फायद्याची नवीन अपडेट असते. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात ऑथेंटिक आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. बघा, तुम्हाला जर ई के वाय सी केलेली नसेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे अनिवार्य असणार आहे. सर्वात महत्त्वाची बातमी आहे की तुम्हाला जी तुमची के वाय सी प्रक्रिया आहे ती पूर्ण करणे बंधनकारक केलेले आहे, म्हणजे तुम्हाला बंधनकारक केलेलं आहे. आणि ज्यांना ज्यांना लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत त्यांनी के वाय सी केलेली नसेल, त्यांचा काही प्रॉब्लेम असेल तर अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. पटापट के वाय सी करून जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन तुम्ही के वाय सी करू शकता किंवा मोबाईलवरसुद्धा तुम्ही के वाय सी करू शकता. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं के वाय सी प्रक्रिया कशी करायची आहे, ठीक आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून मी लाडक्या बहिणींपर्यंत रोज घेऊन असतो लाडकी बहीण योजनेसंदर्भात. जशी मी माहिती येईल तशी मी तुम्हाला आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. सर्व सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.